मग जर आपण चर्चा मविआची करतच आहात आणि तुम्ही तो मुद्दा छेडलेला आहे, मविआमध्ये तरी नक्की मुख्यमंत्री पदाचे दावेदार किती आहेत, तुमचं निरीक्षण काय आहे?
असं आहे की माझ्या माहितीप्रमाणे जे कधी व्यक्तिगत बोलतात किंवा त्यांच्या मित्रांपाशी बोलतात किंवा यांच्यापैकी काही लोक अधिकाऱ्यांना फोन करतात की मी पुढचा मुख्यमंत्री आहे, माझं हे काम करून टाक, अन्यथा तुला मी बघून घेईल. तर अधिकारी सहजपणे जेव्हा त्या अशांची नावं सांगतात तर मला वाटतं अंदाजे त्यांच्याकडे दहा किंवा अकरा ई मुख्यमंत्री झाले आहे, ज्याला आपण इच्छुक मुख्यमंत्री म्हणतो, त्याला आपण शॉर्ट फॉर्म मध्ये ई मुख्यमंत्री, असे दहाच्या पेक्षा जास्त म्हणजे अकराच्या आसपास झाले आहे आणि ही संख्या वाढण्याची शक्यताही आहे. आणि जसं जसं त्यांना वाटायला लागतं, आता गची बाधा एवढी झाली आहे आणि त्यांना असं वाटतं काँग्रेसचा क आणि कासवाचा क या दोघांनाही त्या स्पर्धेमध्ये एकदा ससा हरल्याबरोबर कासवाला वाटायचं की मी प्रत्येक स्पर्धेमध्ये जिंकेल, तर तो क फार कासव आणि क फार काँग्रेस या दोघांनाही सध्या तसंच वाटतंय.
जी एक.